नमस्कार, मी ज्ञानेश्वरी, Dnyaneshwari's recipe सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण बघणार आहोत एका प्लास्टिक पिशवी आणि किचनमधील पिलरचा एकदम नवीन असा उपयोग, ज्यामुळे तुम्हाला तुमची कामं वेळेत करता येतील, सोबतच पटापट कामं झाल्यामुळे सगळ्यांनाच किचनमध्ये फार जास्त वेळ घालवावा लागणार नाही. काही रियूज आयडिया आहेत. सोबतच इथे मी आता पहिल्यांदाच एक तुमच्यासोबत टाकाऊ अशा रिळाची आणि एका नोटबुकची रियूज आयडिया शेअर करते. पतंगाचा दोरा तुमच्याकडे सुद्धा घरात पडलेला असेल तर नक्कीच असा एखाद्या नोटबुकला गुंडाळून घ्या. गुंडाळल्यानंतर याचा उपयोग आपण खूप छान पद्धतीने करणार आहोत. जर नवीनच असाल आणि चॅनलवर पहिल्यांदाच व्हिडिओ बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करून घ्या, जेणेकरून चॅनलवर येणाऱ्या दररोजच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळेल. सबस्क्राईब केल्यानंतर फक्त सबस्क्राईब करून चालत नाही, तर समोरच्या घंटीवर पण क्लिक करायचे आणि ऑलवर क्लिक करून ठेवायचे, जेणेकरून व्हिडिओचं नोटिफिकेशन त्यामुळेच तुम्हाला दररोज तुमच्या मोबाईलवर येतं. व्हिडिओ अपलोड केला की 5च मिनिटात तुम्हाला व्हिडिओ पाहता येतो, अगदी एका सेकंदात तुमच्याकडे नोटिफिकेशन येतं. त्यामुळे सबस्क्राईबच्या समोरचं बेल आयकॉन क्लिक करायला विसरायचं नाही, त्यावर ऑल करून ठेवायचं. सगळ्यात महत्त्वाचं अजून एक गोष्ट म्हणजे तुम्ही माझा व्हिडिओ कुठून बघताय, कुठल्या गावातून किंवा कुठल्या शहरातून, ते मला कमेंटमध्ये कळवा, जेणेकरून मला हे कळतं की माझा व्हिडिओ कुठल्या गावात पोहोचलाय, कुठल्या शहरात पोहोचलाय ते. आता आपण हे असं दोरा जो गुंडाळलेला होता तो असा एकत्र बांधून घेतला आणि नोटबुकमधून तो बाहेर काढलाय. कुठलाच एखादा टोकाचा दोरा बाहेर निघणार नाही याची काळजी घ्यायची. गाठ बांधताना थोडी पक्की बांधायची, म्हणजे इथून दोरा जो आहे तो कुठलाही ओढला तरी तो निघणार नाही. दुसऱ्या ठिकाणी देखील थोडंसं त्याला मी असं बांधून घेतले. खूप जास्त तुमच्याकडे रीळ असेल तर खूप सगळीकडेच असं व्यवस्थित ते स्प्रेड करून लावलं तुम्ही तरी चालेल, पण हा दोरा होता तो थोडासा कमी होता आणि पूर्ण बाटलीला मला पुरत नव्हता, म्हणून मी याचे फक्त दोनच असे व्यवस्थित बनवलेले आहेत. अगदी एकाच ठिकाणी किंवा तुम्ही वेगवेगळ्या ठिकाणी पण ह्याला खूप छान असं बांधू शकता. बाटलीवरती 7-8 ठिकाणी जर असं बांधून घेतलं तुम्ही तर हे खूप छान दिसेल. आता ही चिनी मातीची बाटली आहे, भरणी आहे, तर याला आपण छान सजवतोय बाहेरच्या बाजूंनी. यासाठी ग्लिटर पेपर पण घेतलेला आहे. याचा वापर कसा करायचा आहे ते पण दाखवते मी तुम्हाला. अशा पद्धतीने याचं टोपण आहे या चिनी मातीच्या भरणीचं, तर ते तुटलेलं होतं, त्यामुळे या भरणीचा आता वापर मी डेकोरेशनसाठीच करते. तरी बघू शकता, जो ग्लिटर पेपर होता तो मी असा चौकोनी आकारामध्ये कट केला आणि याचे स्क्वेअर शेपमध्ये असलेले हे जे स्क्वेअर शेप आहेत ना, हे पूर्ण असे स्टिक करून घेते बरणीवर, जेणेकरून बरणी आपली छान सजवली जाईल. आणि ग्लिटर पेपर आहे बाहेरून, त्याला छान चमकी आहे, त्यामुळे दिसायला खूप सुंदर दिसते. तुम्ही पण तुमच्याकडे असलेल्या घरात पडलेल्या चिनी मातीच्या भांड्यांना डेकोर करा आणि त्यासाठी काहीच आपल्याला लागत नाही, फक्त टाकाऊ वस्तू आहेत त्याचा वापर करून आपण याला छान असं ग्लिटर पेपरने डेकोर केलं आहे. टाकाऊ पतंगाचे दोरे असेच पडलेले असतात, त्याचाही असा वापर झालेला आहे. सगळीकडून एकसारखं स्प्रेड करता आले दोरे तर छान होईल ते, कारण की आता माझ्याकडे दोराच कमी होता त्यामुळे मी हे थोडंच केलेलं आहे. दोनच ठिकाणी असं गोंड्यासारखं फक्त सोडलेलं आहे. सगळीकडून थोडं थोडं सोडता आलं तर अजून जास्त बेटर होईल. जर तुमच्याकडे असेल थ्रेड वगैरे जास्त तर तुम्ही त्याला असं छान सजवू शकता. वेगवेगळ्या कलरच्या सिल्क थ्रेड दोऱ्यांनी किंवा साध्या दोऱ्यांनी वेगवेगळ्या कलरचे असे छोटे छोटे लटकनसारखे करून तुम्ही त्यावरती सोडले तरी छान दिसतील, कलरफुल दिसेल. पुन्हा अजून मी यामध्ये ठेवलेले आहेत मोरपंख आणि कवड्यांचं पण हे वॉलपीस यामध्ये ठेवलं, एक शिल्लक होतं ते. आणि ते बघू शकता दिसायला सुंदर असं तयार झालेलं हे जे डेकोरेटिव्ह आयटम आहे तर ते मस्त तयार झाले. आणि चिनी मातीची भरणी असल्यामुळे यामध्ये आपण ठेवलेले आहे हे डेकोरेटिव्ह आयटम आणि हे शोकेसमध्ये तुम्ही ठेवू शकता, छान दिसतं दिसायला. चिनी मातीची भरणी आहे पण डेकोरेटिव्ह म्हणून तुम्ही वापरू शकता. या पद्धतीने आपण सजवून घेतलेली आहे ही बरणी आणि तुम्हाला आवडली असेल ही आयडिया तर करून बघा. घरात पडलेल्या टाकाऊच वस्तूंचा वापर करून चिनी मातीची बरणी सजवली, यामध्ये मोरपंख ठेवले. मोरपंख घरामध्ये आपल्याला ठेवायचेच असतात, मग तुम्ही या पद्धतीने पण ठेवले तरी चालतील. आता मोरपंख जे आहेत ते असे व्यवस्थित ठेवल्यामुळे दिसतात पण छान आणि व्यवस्थित आपल्याला त्याला ठेवता येतं. पुढची आपली टीप आहे ती म्हणजे भाजी जर तुम्हाला झटपट बनवायची असेल, अगदी आयत्या वेळी मुलांना जर तुम्हाला ग्रेव्हीची भाजी द्यायची असेल तर तुम्ही ही जी मटर पनीर मिक्स ग्रेव्ही मिळते तर ह्या ग्रेव्हीचा वापर करू शकता. ही पावडर स्वरूपात असते आणि ही ग्रेव्ही बरेच जण वापरतात, काही जणांना आवडत नाही म्हणून घरीच ग्रेव्ही बनवली जाते कांदा लसूण टोमॅटोची पेस्ट करून. पण आपल्याला जर ही झटपट भाजी बनवायची असेल पनीरची किंवा मटर पनीरची तर त्यासाठी हा ग्रेव्हीचा ऑप्शन खूप छान आहे. अचानक पाहुणे आले किंवा मुलांना अचानकच खायचे असेल, ग्रेव्ही आपल्याकडे बनवलेली नसेल, टोमॅटोही नसेल, अशा वेळी आयत्या वेळी तुम्हाला 5च मिनिटात भाजी बनवायची असेल तर ही खूप छान पद्धत आहे. ग्रेव्ही बनवताना ही पावडर आहे त्यामध्ये पाणी टाकायचं, मिक्स करून घ्यायची आपल्याला ही पावडर छान पाण्यात आणि नंतर तेलामध्ये असे थोडेसे पनीरचे तुकडे तेलावरती फ्राय करायचे, नंतर वरतून थोडंसं आपल्याला हे मिक्स करून घेतलेली ग्रेव्हीची पावडर आहे ती टाकायची आहे, जेणेकरून आपल्याला इथे पनीर मसाला तयार मिळतो. आणि तयार झालेला पनीर मसाला आपण मुलांना 5 मिनिटात खायला देऊ शकतो. कुठलीच भाजी 5 मिनिटात तयार होत नाही, पण ही पनीर मसाल्याची भाजी फक्त या ग्रेव्हीमुळे पटकन तयार होते. आणि हा प्रमोशनचा व्हिडिओ नाही आहे किंवा काहीच नाही, अगदी सहज मी ही नेहमीच बनवते म्हणून मी तुमच्यासोबत शेअर केली आहे. खूप छान टिप आहे गृहिणींसाठी, झटपट भाजी बनवायची असेल कोणती तर बनवू शकता. हा मसाला जो आहे तो फक्त पनीर मसाला, मटर पनीरसाठी असं नाही, तर आपण हा काजू करीसाठी पण वापरू शकतो. पुढची आपली टीप आहे, जेव्हा वॅसलीन घेतो आणि वॅसलीन हाताला लावून मग नंतर बांगड्या हातामध्ये घालतो, त्यावेळी आपल्याला शक्यता असते की हाताला वॅसलीन जरी असलं तरी बांगडी आपल्या हाताला लागेल किंवा मग ही काचेची बांगडी असल्यामुळे हाताला लागण्याची शक्यता नाकारता येत नाही आणि हातानं घालायला गेलो की नक्कीच आपल्या हाताला इजा झाल्याशिवाय राहत नाही. त्यामुळे काय करायचं की आपण एखादी प्लास्टिक बॅग असते तर त्या प्लास्टिक बॅगचा वापर करायचा. आता ही प्लास्टिक बॅग अशी असली पाहिजे की जी पातळ असावी, खूप जास्त जाड असेल तर तो हातावरती एक लेअरच तयार होतो आणि मग आपल्याला जाड एखाद्या बॅगवरून बांगडीसुद्धा पुढे सरकत नाही. पातळ असे बॅग असेल तर पटकन बांगडी सरकली जाते आणि कुठलाच असं जाडसर लेअर तयार होत नाही. अगदी आपल्या हातावरती बांगडी आपण घालतोय तेही इझिली. आणि अशा पद्धतीने बांगडी घातल्यानंतर हाताला कुठेच इजा झाली नाही, शिवाय बांगडी फुटली असती तरीसुद्धा हाताला लागलं नसतं. म्हणून बघू शकता अशा पद्धतीने मी हातामध्ये ही बांगडी वेअर केलेली आहे. खूप छान अशा पद्धतीने मला दोन्ही हातामध्ये बांगड्या घालता आल्या, लागलंही नाही कुठं माझ्या हाताला, बघू शकता. आणि प्लास्टिक आहे, जरी बांगडी फुटली कधी तर हाताला लागत नाही. पुढची आपली टीप आहे किचन टिप, तर ही सुद्धा युजफुल आहे. अचानक आयत्या वेळी आपण शिरा वगैरे करायला घेतो, वरती टाकण्यासाठी बदाम असतात, ते परत आपल्याला असे बारीक असे तुकड्यांमध्ये करावे लागतात किंवा मग पिलर घेऊन आपण त्याला असे छान बारीक बारीक करून घेतो. तर बऱ्याचदा मुलं मोठे मोठे तुकडे तर खात नाही, त्यामुळे पिलरने असं बारीकसर बदामाला करून ठेवायचं आणि छोट्या भरणीत भरून ठेवायचं, जेणेकरून हे दिसणार नाही आणि कुठेही शिऱ्यामध्ये तुम्ही हे बदामाचे काप टाकले तरी पटकन ओळखता येत नाही, ते छान असे मिक्स होतात आणि बारीकसर पण होतात. किसून पण टाकू शकता किंवा पिलरने खूप छान निघतात स्लायसेस याच्या. तर अशा पद्धतीने पिलरने तुम्ही याला काढून घ्या, नंतर एखाद्या भरणीत छोट्याशा भरून ठेवा, छोट्या डबीत भरून ठेवाल तर आयत्या वेळी तुम्हाला याचा वापर करता येईल. घरच्या घरी आपण वेलची पूडसुद्धा कशी बनवायची बघितलेली आहे, खूप जुना व्हिडिओ आहे चॅनलवर नक्की आहे, तो बघा एकदा. टिप्स आणि ट्रिक्स दररोज मी घेऊन येत असते, किचनच्या असतील, क्लिनिंगच्या असतील किंवा रियूज आयडिया असतील, मनी सेविंगच्या असतील, या सगळ्या टिप्स असतात ते खूप युजफुल असतात. त्यामुळे व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करत जा. तुमच्या लाईक केल्यामुळे व्हिडिओ पुढच्या 10 जणांपर्यंत सहजरित्या पोहोचला जातो आणि व्हिडिओ शेवटपर्यंत तुम्ही बघताय हे सुद्धा माझ्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे. जर बघितला असेल शेवटपर्यंत तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करून कमेंट नक्की करा. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.